आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांनी राज ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे. भुजबळ, त्यांच्या पत्नी आणि मुलगा पंकज, सून यांनी देखील राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या लग्नाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मात्र लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यामुळे भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. अधिक माहिती आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी वृषाली कदम यांच्याकडून. वृषाली, भुजबळांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली आहे. दोन राजकीय नेते भेटतात त्यावेळेला नेमकं काहीतरी शिजत असतं असं म्हटलं जातं, काय नेमकं शिजलंय, काय माहिती?
जवळपास एक तास ही बैठक सुरू होती. छगन भुजबळ आणि त्यांचा संपूर्ण परिवार यावेळी राज ठाकरे यांच्या निवासस्थानी कृष्णकुंज इथे दाखल झाला. यामध्ये भुजबळ, त्यांच्या पत्नी, त्यांचे पुत्र आणि त्यांची सून असा त्यांचा संपूर्ण परिवार होता आणि या सगळ्यांनी जाऊन अमित ठाकरे यांना शुभेच्छा दिल्या लग्नाच्या, कारण अमित ठाकरे यांचा नुकताच विवाह संपन्न झालेला. या विवाह सोहळ्याला भुजबळ परिवार येऊ शकला नव्हता आणि त्याच निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी म्हणून हा संपूर्ण परिवार आज कृष्णकुंजवर दाखल झाला. तब्बल एक तास चर्चा सुरू होती.
नक्कीच.
निवडणुकांच्या तोंडावर ही बैठक झाल्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर चर्चांना उधाण आलेलं आहे आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्या दोघांमध्ये देखील राजकीय चर्चा झाल्याचं आपल्याला कळतंय.
जी
तब्बल एक तास भुजबळ आणि राज ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे.
नक्कीच, धन्यवाद वृषाली एकूणच माहितीबद्दल. भुजबळांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली आहे. अर्थात महाआघाडीमध्ये राज ठाकरे यांनी सहभागी व्हावं यासाठी पवारांकडून देखील.